अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या जमिनीवरील झोपडपट्टीवासियांचं पुनर्वसन, अमित साटम यांनी तो विषय मांडला. एअरपोर्टच्या जमिनीवरच्या झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनाच्या संदर्भात दोन एमओयू झाले. म्हणजे वर्षानुवर्ष रखडलेलं काम देवेंद्रजींच्या काळामध्ये अतिशय त्याला स्ट्रीमलाईन करत आणलं. दोन एमओयू झाले, एस आर ए आणि एम I L यांच्यामध्ये. एक एमओयू झाला की जी कुर्ल्याला घरं आहेत एच डी एलने बांधलेली, ती मोफत मिळतील विमानतळाच्या कुर्ल्याकडच्या झोपडपट्टीवासियांना, परंतु ती जर का एअरपोर्टच्या प्रकल्पांना प्रकल्प बाधितांना द्यायची असतील तर एम I एलने पासष्ट एकर जमीन ही पश्चिम उपनगराच्या बाजूला ही तिथल्या झोपडपट्टीवासियांच्या पुनर्वसनासाठी दिली पाहिजेत, असा प्रकारचा दुसरा एमओयू झाला. एमओयू झाल्यानंतर पुढच्या कार्यवाही जर का मागच्या काळात झाली नसेल तर प्रश्न पडतो की सगळं काम झालेलं आहे, तुम्हाला फक्त पुढे नेऊन अंमलबजावणी करून त्याचं क्रेडिट घ्यायचं आहे. आणि मला आठवत आहे, मान्य माजी मंत्री महोदय इथे बसलेले आहेत, आपण मला एक कटाक्ष तेव्हा सांगितलं की बाबा हे सगळे एस आर ए कडून एम एम आर डी कडे गेले, परंतु तेव्हा मी तो काही बोललो नाही, कारण त्यालाही मला राजकीय कुठलंही स्वरूप द्यायचं नव्हतं. परंतु अठरा हजार घरं तयार आहेत, एस आर ए कडे तयार आहेत, विमानतळाच्या सोबत एमओयू झालेला आहे, ती घरं त्यांना द्यायची आहेत, चावी वाटप झालंय. एका बाजूने तुम्ही आमच्यावर आक्षेप घेता की चावी वाटप केलं परंतु प्रत्यक्षात घरं मिळाली नाहीत, आणि दुसऱ्या बाजूने तुम्हीच ती घरं ही दुसऱ्याच एजन्सीला, अथॉरिटीला देऊन टाकतात. कुठे ना कुठेतरी हे विकास काम अडकवण्याचा जो एक राजकारण मागच्या काळात झालं, अत्यंत दुर्दैवी.